बहुचर्चित पंढरपुर संभाव्य कॅरिडॉरची माहिती आज पहिल्यांदा येणार समोर, बाधितांना चर्चेसाठी निमंत्रण. पंढरपूरचा बहुचर्चित असणारा पंढरपूर कॅरिडॉर आज अखेर जनतेसमोर सादर केला जाणार आहे. गेल्या 3 वर्षापासून कॅरिडॉर होणार होणार अशा चर्चा असताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर संभाव्य कॅरिडॉरची माहिती कॅरिडॉर बाधितांना दाखवण्यात येणार आहे. यामध्ये प्रस्तावित कॅरिडॉरची चतुर्सीमा, बाधित होणारी मालमत्ता याची माहिती देण्यात येणार आहे. आजपासून 25 जुलै ते 5 ऑगस्ट 2025 पर्यंत कॅरिडॉर बाधितांची चर्चा करण्यासाठी बाधित नागरिकांना निमंत्रित करण्यात आले आहे. आज सकाळी 10:30 ते 12:30 पर्यंत 34 नागरिकांना कॅरिडॉर संदर्भात बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी 1:30 ते 3:30 आणि 4 ते 6 वाजेपर्यंत एकूण 102 कॅरिडॉर बाधित नागरिकांना निमंत्रित केले आहे. शासनाने या कामाकरता 3 उपजिल्हाधिकारी यांची नियुक्ती कॅरिडॉर बाधित नागरिकांना भेटण्यासाठी केली आहे. संभाव्य कॅरिडॉर बाधित नागरिकांनी सोबत येताना आपल्या दुकानासंदर्भात, आपल्या जागेसंदर्भात कागदपत्रे घेऊन यावे असे आवाहन नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी कॅरिडॉर बाधितांना केले आहे. जेणेकरून बाधित मालमत्ता यांचे यापूर्वी संकलित केलेली माहिती, आपल्याकडील माहिती आणि प्रत्यक्षातील वस्तुस्थिती याचा ताळमेळ घातला जाईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. एकंदरीतच पंढरपूरचा बहुचर्चित असणारा कॅरिडॉर आता कॅरिडॉर बाधित नागरिकांसमोर येणार आहे. त्यामुळे तो कसा असेल याबद्दल उत्सुकता सर्वांनाच निर्माण झाली आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या कॅरिडॉर संदर्भात निर्मितीसाठी अथक परिश्रम घेतले आहेत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला पंढरपूर कॅरिडॉर हा याच्याकडे पाहिले जात आहे. कॅरिडॉर विरोध करणाऱ्या विरोधकांचा देखील बऱ्यापैकी विरोध मावळला असल्याचे दिसून येत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.